नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, आश्रमामध्ये एक मृतदेह सापडलेला असतो. मागील काही भागांमध्ये आपण असं पाहिलं होतं की अर्जुनने कशा पद्धतीने प्रियाची आणि साक्षीची मैत्री आहे, प्रिया साक्षीला आधीपासूनच ओळखत आहे, त्याचबरोबर ती महिपतसाठी काम करत आहे, याचे काही पुरावे त्याने कोर्टात सादर केले होते आणि त्यामुळे ह्या केसला वेगळंच वळण मिळालं होतं. त्याचसोबत दामिनीच्या ज्या काही कुरापती आहेत, दामिनीला माहीत आहे ही केस खोटी आहे, तरीसुद्धा ती अगदीच कंबर कसून लागलेली आहे आणि त्यामुळेच आता अर्जुनने या केसला एक वेगळंच वळण आणलेलं आहे. तुम्हाला आपल्याला हे सर्व काही जाणून घेण्याआधी तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रेक्षकांनो, झालं असं की आता आश्रमामध्ये एक मृतदेह सापडल्याची खबर पोलिसांना मिळते आणि तेव्हाच पोलीस हे सुभेदारांच्या घरी येतात आणि मधुकर पाटलांनीच तो सुद्धा खून केलेला आहे असा आरोप करतात. असा आरोप केल्याच्या नंतर सायलीला चक्कर येते, ती बेशुद्ध होते. अश्विन तिला येऊन तपासतो. आता अर्जुनच्या डोक्यामध्ये लगेचच प्लॅन वर्क होत असतो. तो तात्काळ लगेचच आश्रमामध्ये येतो आणि आश्रमामध्ये आल्याच्या नंतर तो मृतदेह कोणी पाहिला ह्या माणसाची तो चौकशी करत असतो. तेव्हा त्या माणसाच्या बोलण्यातून अर्जुनला बरंच काही गोष्टी समजत असतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिपत तर वेगळ्याच हवेमध्ये लोळत असतो. त्याला असं वाटत असतं की आता मधुकर पाटलाला आतापर्यंत अटक झालेली असेल, पण जेव्हा अर्जुन त्या माणसाशी बोलून होतं आणि तेव्हा तो म्हणत असतो, नेमकं त्याच वेळेला कसा आश्रमामध्ये मृतदेह सापडला, ज्यावेळी कोर्टाचा निकाल किंवा कोर्टामध्ये आपण प्रिया आणि त्याचबरोबर साक्षी ह्या जिवलग मैत्रिणी आहेत किंवा साक्षी ही प्रियाला अगोदरपासूनच ओळखत आहे हे सिद्ध केल्यावरच इथे आश्रमात हा मृतदेह कसा सापडला हेच अर्जुनच्या लक्षात येत असतं आणि तो म्हणत असतो, नाही, हे सर्व काही दामिनी आणि महिपतने घडून आणलेलं आहे. इकडे मात्र साक्षी वेगळ्याच हवेत असते. ती तर बसल्या जागीच तिला असं वाटत असतं, नाही नाही, आता मात्र मधुकर पाटलांना अटक झालेली असेल आणि मधुकर पाटलांना अटक झाल्याच्या नंतर मात्र आता मी ह्या केसमधून अगदीच बाजूला सुटेल असा तिचा विश्वास असतो. आणि मधुकर पाटील जेलमध्ये गेल्यावर महिपतला किती आनंद होईल हे सुद्धा तो साक्षीच्या समोर नाचून नाचून सांगत असतो. पण प्रेक्षकांनो, असं काहीही होत नाही. तर होतं काय, अर्जुनकडे 1 ते 2 दिवसाचा वेळ असतो. त्या 1 ते 2 दिवसामध्ये अर्जुनने असे काही भन्नाट असे पुरावे शोधून काढलेले असतात. ज्या दिवशी कोर्टाची तारीख असते त्या दिवशी महिपत आणि अर्जुन समोरासमोर येतात. त्या दिवशी समोरासमोर आल्याच्या नंतर महिपत म्हणत असतो, आता ह्या केसला वेगळंच वळण मिळालेलं आहे. तेव्हा अर्जुन चॅलेंज करत असतो, तुम्ही कोर्टाच्या बाहेर उभे आहात आणि जजला विकत घेऊन कुठल्याही गोष्टी होत नाहीत, त्यामुळे तुम्ही एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवा, जस्ट वेट अँड वॉच. आता कोर्टात गेल्यावर बघू काय होतंय ते. तुमच्या ह्या अशा कुरापतींचा नाही मी बाजार उठवला तर नाव अर्जुन सुभेदार लावणार नाही, असं चॅलेंज अर्जुनने इथे आता महिपतला केलेलं असतं. जेव्हा कोर्टामध्ये सर्वजण जमा होतात, जज साहेब येतात, इकडे मात्र प्रियाला खूपच मोठे झटका लागलेला असतो की आता अर्जुन नेमकं काय करणार आहे हीच कल्पना तिला करवत नसते. त्याचबरोबर जेव्हा आता इथे कोर्टामध्ये सर्व सदस्य हजर झालेले असतात, जज साहेब येतात आणि आजच्या कोर्टाच्या कारवाईला सुरुवात करा असं सांगत असतात. तेव्हाच अर्जुन हा समोर उभा राहतो. उभा राहिल्याच्या नंतर कोर्टाची प्रोसेस ही सुरू होत असते. आता साक्षी शिकरे, नागराज आणि त्याचबरोबर महिपत यांच्या तोंडावर 12 वाजलेले असतात. अर्जुनला नेमका असा काय पुरावा सापडलेला आहे, त्या कोर्टामध्ये काय सादर करणार आहे? तिकडे तर आपण आश्रमामध्ये तो मृतदेह ठेवला होता, हे तर सगळं महिपत आणि त्याचबरोबर दामिनीचं डोकं होतं. मग तरीसुद्धा अर्जुनकडे असा काय पुरावा आहे की तो हे सिद्ध करणार आहे की तो पुरावा खोटा आहे किंवा तो मृतदेह त्याने ठेवलाच नाही किंवा ते तिथे जो खून झालेला आहे तो मधुकर पाटलांनी केलेलाच नाही. हे सगळं तो कसं सिद्ध करणार आहे हीच गोष्ट किंवा ह्याच गोष्टीचा विचार आता महिपत शिकरे, दामिनी, नागराज, साक्षी आणि प्रिया करत असतात. पण आता महिपत शिकरेला स्वतःच्या कर्तृत्वावर आणि त्याचबरोबर दामिनीच्या ज्या काही कुरघोड्या आहेत, ज्या काही खेळी आहेत त्यावरती विश्वास असतो. पण आता अर्जुन कोर्टाला म्हणत असतो, जज साहेब, आपल्या सर्वांनाच ही गोष्ट माहिती आहे, आश्रमामध्ये विलास काकांचा खून झाला होता आणि हे सिद्ध तर झालेलं आहे की तो मधुकर पाटलांनी केलेला नाही. पण त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या केसला एक वेगळंच वळण मिळालं होतं आणि ते म्हणजेच की साक्षी शिकरे जी आहे तिनं प्रियाला काही पैसे दिले होते आणि हे आपण सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे आता ह्या केसला एक अल्टिमेटली वळण कसं लागेल किंवा ही केस वेगळ्या दिशेने कशी चालेल म्हणून ह्या सर्व काही प्लॅन केलेला आहे. तेव्हा जज साहेब म्हणत असतात, हे पहा, असं बोलून किंवा तुम्ही ह्या गोष्टी सांगून हे होत नाही, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही पुराव्यात बोला. तेव्हा मात्र अर्जुन म्हणत असतो, हो नक्कीच माझ्याकडे पुरावे आहेत. आता अर्जुन पुरावे आहेत म्हटल्याबरोबरच जो काही महिपत शिकरे आहे त्याचे कान टवकारतात. त्याला वाटतं आता अर्जुनकडे काय पुरावे आहेत, हा सुभेदार ना कुठल्या मातीचा बनलेला आहे काहीच कळत नाही, असं सुद्धा तो इथे बोलत असतो. पण मध्येच आता दामिनी त्याला रोखत असते आणि म्हणत असते, जज साहेब, हे असे आरोप तुम्ही माझ्या क्लायंटवर करू शकत नाही. तुमच्याकडे जर खरंच पुरावे असतील तर तुम्ही ते पुरावे इथे कोर्टामध्ये सादर करावे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, हो नक्कीच, मी बोलण्यात कसलाच वेळ वाया घालवणार नाही आणि कोर्टाकडे मी जे काही पुरावे आहेत ते पुरावे मी सादर करणारच आहे. आणि तेव्हा मात्र अर्जुनच्या चेहऱ्यावरती खूप आनंद पसरलेला असतो, कारण त्याच्या हातामध्ये असं CCTV footage लागलेलं असतं ज्या CCTV फुटेजमध्ये ही लोकं प्लॅन करताना त्याला दिसलेले असतात आणि ते प्लॅन केलेले CCTV footage आता अर्जुन कोर्टामध्ये सादर करणार असतो. पण प्रेक्षकांनो, इकडे मात्र साक्षीला पारा चढलेला असतो. ज्या आधी इथे आता साक्षी आणि प्रिया एकत्र आहे हे दाखवलेलंच होतं, पण त्याही नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे काही CCTV footage आहे ते अर्जुनपर्यंत कसं पोहोचलं आणि ही खबर जी आहे ती कोणी लीक केली हाच विचार ती आता करत असते. पण इकडे मात्र सायलीला खूपच आनंद होत असतो. तिला अर्जुनवर खूप अभिमान वाटत असतो, अर्जुनच्या कर्तृत्वावर, आणि त्याचबरोबर अर्जुन हा काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या बाबांना म्हणजेच मधुकरला काही होऊ देणार नाही ह्या गोष्टीची आता तिला कानोकान खबर लागलेली असते किंवा तिला समजलेलं असतं. तेव्हा मात्र दामिनी आता खूपच सळो की पळो होत असतं. दुपारच्या लंचचा ब्रेक होत असतो साधारण 1.5 तासाचा आणि त्या 1.5 तासाच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा सर्वजण कोर्टामध्ये हजर होणार असतात. तेव्हा अर्जुनच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याजोगाच असतो. आता 1.5 तासानंतर पुन्हा एकदा कोर्टामध्ये सर्वजण जमा होतात आणि सर्वजणच कोर्टामध्ये पुन्हा एकदा जमा झाल्याच्या नंतर मात्र प्रियाला काही गोष्टी विचारण्यात येतात, पण प्रियाचं मात्र इथे ततपपत झालेलं असतं. तिला ना नीट सांगता येतं ना नीट बोलता येतं. तिला तर कळतच नाही हा कुठल्या CCTV फुटेजबद्दल बोलत आहे. नेमका आश्रमामध्ये मृतदेह ठेवला त्या CCTV फुटेजबद्दल बोलत आहे की हे सगळं काही करून आणायचं आहे किंवा हा असा असा प्लॅन आखायचा आहे तो ह्या मृतदेहाबद्दल बोलत आहे हे तिला कळत नाही. त्यामुळे तिथेच तिनं माती खाल्लेली असते आणि अर्जुन म्हणत असतो हे CCTV ते फुटेज आहे आणि तो कोर्टामध्ये ते CCTV footage दाखवत असतो, ज्या CCTV फुटेजमध्ये दामिनीसुद्धा असते, महिपतसुद्धा असतो, त्याचबरोबर साक्षी आणि प्रिया आणि नागराज हे सर्वजणच प्लॅन करतानाचं ते CCTV footage असतं. त्या CCTV फुटेजमध्ये असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं असतं की आता अर्जुनने 2 वेळा तरी कोर्टामध्ये मात दिलेली आहे आणि आता अर्जुनला काहीही करून आपल्याला वेगळीकडे वळवावंच लागणार आहे. मग आपण आता आश्रमामध्ये एक मृतदेह ठेवूयात, ज्या मृतदेहामध्ये असं सिद्ध होईल की हा सुद्धा खून इथे जे काही मधुकरराव आहेत त्यांनीच घडवून आणलेला आहे, असं त्या CCTV फुटेजमधून सर्वांना ती गोष्ट समजते. आता ती सर्वांना गोष्ट समजल्याच्या नंतर मात्र इकडे प्रियाला नागराजला काय करावं सुचत नाही.
तिथेच रविराज सुद्धा असतात. रविराजला तर प्रियावरती विश्वासच बसत नाही. स्वतःचा सक्का भाऊ इथे माझ्याच विरोधी पक्षाला जाऊन मिळालेला आहे, ही गोष्ट मात्र त्यांना हजम होत नाही. आता मात्र दामिनीचा चेहरा तर पाहण्याजोगा झालेला असतो. हा अर्जुन कधी काय करेल आणि काय नाही हे तिला कळत नसतं. त्या CCTV फुटेजमधून हे तर आता क्लिअर झालेलं असतं की जो काही आश्रमामध्ये मृतदेह ठेवण्याचा प्लॅन आहे तो मात्र फक्त आणि फक्त महिपत आणि दामिनी त्याचबरोबर शिखरे ह्यांचाच आहे आणि त्यामुळे मधुकर पाटलांना फक्त आणि फक्त इथे अडकवण्याचं ही लोक काम करत आहेत हे सिद्ध तर झालेलंच असतं. आणि त्याचबरोबर एवढं सगळं काही सिद्ध झाल्याच्या नंतर मात्र मधुकर पाटील त्या केसमधून थोडेसे अलिप्त होतात. आणि आता जेव्हा ही गोष्ट अर्जुनने मधुकर पाटलांच्या बाजूने सिद्ध केलेली असते तेव्हा आता मधुकर पाटील अर्जुनचे हात धरूनच आभार मानत असतात. एक जावाई म्हणून तुम्ही कशा पद्धतीने पात्र ठरलात किंवा कशा पद्धतीने तुम्ही हे सर्व काही माझ्यासाठी करतात म्हणून त्यांचे आभार मानत असतात आणि त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रूसुद्धा दिसून येत असतात. आता मात्र अर्जुन म्हणत असतो, ते माझं कर्तव्य आहे आणि मी माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी कधीच पाहू शकत नाही आणि म्हणूनच मी हे सर्व काही केलेलं आहे. त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्जुन आता सायलीसमोर उभा असल्याने तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा आनंद अश्रू येत असतात. आता अर्जुनने शेवटी कोर्टामध्ये अगदीच पुराव्यांचा पाऊस पाडलेला असतो आणि जो काही महिपत शिखरे आहे त्याच्या नांग्या अक्षरशः ठेचलेल्या असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जे काही आश्रमामध्ये मृतदेह ठेवल्याचं जे काही फुटेज आहे ते सुद्धा कोर्टामध्ये दाखवलेलं असतं आणि त्याचमुळे ह्या केसला एक वेगळंच वळण प्रेक्षकांना मिळालेलं असतं. त्यामुळे आता इथे महिपत शिखरे खूपच जास्त बिथरलेला असतो. दामिनीचं मात्र आता काय करायचं आणि कशा पद्धतीने ती पुढचं पाऊल टाकते हे सुद्धा आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. आता मात्र आत्ता तरी अर्जुनने हे सिद्ध केलेलं असतं की आश्रमामध्ये जो काही दुसरं मृतदेह सापडलाय त्याचा आणि मधुकर पाटलांचा काही एक संबंध नाही. त्यामुळे ही केस आत्ता तरी काही दिवसांसाठी ही केस वेगळ्या वळणाला गेलेली आपल्याला पाहायला दिसून येत आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही महिपत शिखरे आणि दामिनीचा प्लॅन इथे अर्जुनने फ्लॉप केलेला सुद्धा आपल्याला पाहायला दिसत आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्याचसोबत ट्विस्ट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा ट्विस्ट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अर्जुनने कशा पद्धतीने आता इथे महिपत समोर पुराव्यांचा पाऊस पाडून सिद्ध केलेलं असतो. भेटूयात पुढील भागात.